मुरबाड कुणबी समाजोन्नती मंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. मुरबाडमधील कुणबी भवनात मुरबाड तालुका कुणबी समाजोन्नती मंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली होती. संबंधित सभा कुणबी समाजाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार गोटीराम पवार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. सर्वसाधारण सभेत इतिवृत्तांत मोहपे सर यांनी सादर केला. तसेच सरचिटणीस PS Pawar sir यांनी जमा खर्च मांडला. त्याचबरोबर अनेक ठराव पारित करण्यात आले. यावेळी माजी आमदार गोटीराम पवार यांच्याबरोबर सुभाष अप्पा घरत, सुभाष दादा पवार, अप्पा घुडे, उल्हास बांगर, रामभाऊ दळवी, पांडुरंग कोर, कांतीलाल कंटे, गणपत विशे, रमाकांत सासे, मधुकर मोहपे, शांताराम बांगर, रघुनाथ बांगर, चिंतामण घोलप, संजय पवार, सुरेश बांगर, सुवर्णा ठाकरे, भारती पष्टे सह कुणबी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.